ह्या जगामध्ये कुठलाच माणूस या जगामध्ये मरत नसतो. मरत ते माणसाचं शरीर, माणसाचा आत्मा हा अमर असतो. आता पटकरना बोला, माझ्या अंगामध्ये कुठले कपडे आहेत? बोलत जावा. माझ्या अंगामध्ये कुठले कपडे आहेत? कीर्तनाचे. मी शाळेला जात असताना मग ह्याच कपड्यावरती जात असेल का?
नाही.
अजिबात नाही. ते कपडे वेगळे. पाहुण्यांकडे जायचं असेल तर ते कपडे वेगळे. लांबच्या पाहुण्यांकडे जायचं असेल तर ते कपडे वेगळे. तालुक्याच्या ठिकाणी जायचं असेल तर ते कपडे वेगळे. शेतामध्ये काम करायचे असेल तर ते कपडे वेगळे.
वेगळे.
आणि एखादा पोरगा पोरगी बघायला जायचे म्हणल्यावर बूट एकाची, सॉक्स एकाची, गाडी एकाची, गाडीतले पेट्रोल एकाचं. खरं का नाही तेवढं मला सांगा. आता ऐका, माणूस जसा कपडे बदलतो तसा आत्मा शरीर बदलतो. आता पटकरना बोला, पुरुष मंडळ, प्रत्येकाने मोबाईल बदललेला आहे. मला सांगा, जुना मोबाईल टाकून देत असताना तुम्हाला दुःख झालं का? होय किंवा नाही तेवढं मला सांगा.
नाही.
जुना मोबाईल टाकून देताना झालं का?
नाही.
नाही. ज्या करता जुना मोबाईल जाणार आहे त्या करता नवीन मोबाईल येणार आहे.
आहे.
पण आता ऐका, जुना मोबाईल तुम्ही टाकून देत असताना जुन्या मोबाईल मधलं काय बाहेर काढलं?
SIM card.
काय बाहेर काढलं? SIM card. आणि ते सिम कार्ड काढलं आणि कशामध्ये टाकलं? चुलीमध्ये टाकलं. बरोबर आहे ना? मग कुठे टाकलं?
नवीन
मना मोबाईल मध्ये टाकलं. आता ऐका, आपण मोबाईल बदलतो पण सिम कार्ड मात्र तेच.
तेच आहे.
आपण गाडी बदलतो. मला सांगा, जुनी गाडी विकताना आपल्याला वाईट वाटतं का?
नाही.
वाईट वाटतं का सांगा बरं? अजिबात नाही. ज्या करता जुनी गाडी जाणार आहे त्या करता नवीन गाडी येणार आहे. आपण गाडी बदलतो पण लायसन मात्र तेच राहते का नाही तेवढं मला सांगा.
तेच आहे.
आता ऐका, आपण कपडे बदलतो पण शरीर मात्र तेच. आपण जसं मोबाईल बदलतो पण सिम कार्ड मात्र तेच. आपण जशी गाडी बदलतो पण लायसन मात्र तेच. त्याचप्रमाणे आत्मा शरीर बदलतो, आत्मा मात्र तोच असतो.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, एक बार निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, अब बाहर निकलना पड़ेगा.
घर से बाहर
निकलना पड़ेगा.
हो, मग चला, माणूस कधी मरत नसतो. मरत ते माणसाचं शरीर, माणसाचा आत्मा हा अमर बोला बोला, माणसाचा आत्मा हा अमर असतो.
आहे.
मग आता ज्या वेळेस आत्मा शरीर सोडतो त्यावेळेस आत्म्याचा प्रवास कसा असतो याचं सगळं वर्णन गरुड पुराण या ग्रंथामध्ये केलेलं आहे. एखादा माणूस मरण पावला तर त्या माणसाचा